नमस्कार, bhavatal व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. मी आलोय कळसुबाई परिसरात. कळसुबाई परिसरात बारी नावाच्या गावी मी आहे आणि या ठिकाणी एका वेगळ्या प्रकारची गाडी पाहायला मिळाली, त्याच्यामुळं हा व्हिडिओ करतोय. आपण बैलगाडी बघतो, पण इथं बैलगाडी नाही तरी अशी लाकडाची गाडी बनवलेली आहे आणि याच्यावर माल ना लादून वरच्या भागामध्ये नेला जातो.
गाडी बनवला.
आपल्यासोबत ही गाडी नेणारे इथले रहिवासी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
हां, तुमचं नाव काय?
अं, काळू खाडे,
बर, आणि हे गाव बारी.
बारी, राहणार कळसुबाईच्या पायथ्याशी.
बर, आता मला सांगा, ही आम्ही हे गाड्या ज्या बघतो त्या बैलगाड्या बघतो, त्यांना चाक असतं, पण इथं जर तुमची गाडी बघितली तर हिला चाक नाही, याला काय म्हणतात?
यांना याला घाशा असं बोलतात, घाशा म्हणून बोलतात.
घाशा. बर, आणि याचा उपयोग काय होतो?
याचा उपयोग वाहतूक, आम्हाला खालून पाणी बॉक्स, त्यानंतर बैलांना चारा, काही थोडं तांदूळ हे असे काही आणायला आम्हाला याचा उपयोग करतो आम्ही.
बर, हां हां बर, पण मग बैलगाडी जिला चाकं असतात ती का नाही वापरत?
हा, तिला एक जास्त असतोय ना, त्याच्यामुळं आम्हाला थांबू शकत नाही, ब्रेक नसते ना तिला, कारण ब्रेकवरून रस्त्याने जास्त निपळते ना, त्याच्यामुळं मग ब्रेक लागत नाही तिला.
बर, हां हां, अच्छा, म्हणजे बैलगाडी चाका असल्यामुळे वेगाने खाली उताराने येते.
वे वेगाने चालते उतरताना, चढताना चढ चढताना चढू शकते, पण उतरताना उतरू शकत नाही ना,
हां, आणि तू हां बरं, म्हणजे तुमच्या भागामध्ये चढ जास्त आहे, हे असे चढ खडे चढ असतात, त्याच्यामुळे तुम्हाला ते धोकादायक वाटतं.
जास्त चढ आहे. हो, धोकादायक म्हणजे धोकादायकच असतोय, कारण बैलांना आवरत नाही ना वरून येताना रिटर्न.
बरोबर, म्हणून मग हा
हा घासा बनवून करत असतोय ना, मग त्याच्यामुळं हा एकदम भुईवर बरोबर असतो चालतो, म्हणजे मग बैलांना तकलीफ होत नसते.
बरं, आणि मग घाशाला खाली चाकं नाहीत तर मग ह्याची रचना कशी असते?
चाकं नाही ती काहीच नाही. याची रचना म्हणजे याला आहे ना डायरेक्ट होल मारलेले असते ते,
बर, हां
होल मारून मध्ये गच टाकून आणि त्यानंतर पुढं साखळी बांधायची, साखळी बांधून आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर आपण काय आपला माल ठेवायचा आणि मग चाललं आपला माल घेऊन हळूहळू.
हां बर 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 आणि हे किती वर्षांपासून घाशा इथं वापरतात?
जवळजवळ आम्हाला आता दहा वीस वर्ष झाली दादा.
बर, तुम्ही वापरताय, पण हे आधीच्या पिढ्यांपासून आहे का?
हो, आणि पहिल्यापासून आहे, पण मग वाहतूक इकडे वरती नव्हती ना कोणाचीच.
बर
आता रस्ता झालेला आहे, त्याच्यामुळे आमची वाहतूक ही चालू झालेली आहे आता.
बर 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 म्हणून मग हा तुम्ही घाशा वापरता.
हा प्रयोग केलेला आहे आम्ही.
अरे वा, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती कशा विकसित होतात त्या त्या भागातल्या रचनेनुसार आणि त्या त्या भागातल्या गरजेनुसार याची एक माहिती देणारा हा घाशा. खाडे भाऊ, thank you, तुमच्यामुळे आम्हाला एक नवीन माहिती मिळाली.
या दादा, बरं चालेल, या या आले कधी तर कळसुबाई हॉटेल आहे ना, तिकडे थांबायला चालेल.
अशीच माहिती मिळत राहू. Thank you thank you. नक्की नक्की नक्की, हां हां, तिथं नक्की येतो, नक्की येतो.
हाऊस हाऊस नाही हाऊस नाही.
नाही.
Bhavatalच्या माध्यमातून आपण ज्या ज्या ठिकाणी दे जातो त्या त्या ठिकाणच्या अशा वेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतो. वेगळी नजर ठेवली आणि नवनवीन गोष्टी शोधण्याची जर आपल्याला इच्छा असेल तर अशा इंटरेस्टिंग गोष्टी बघायला मिळतात. त्यापैकीच हा एक घाशा. इथंच थांबूयात. धन्यवाद.